सोलापूरच्या पाकणी येथील पुणे हायवेलगत असलेल्या कन्हैयालाल झुला भोजन व पिकनिक पॉईंटमध्ये यंदाच्या हुरडा महोत्सवास नुकताच प्रारंभ झाला. या हुरडा महोत्सवाचा शुभारंभ नुकताच सोलापूर पोलीस आयुक्तालयाच्या वायरलेस तांत्रिक पोलीस अधिकारी पूनम डांगे व सेवा सदन प्रशालेच्या माजी मुख्याध्यापिका मानसी दामले मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष नगरसेवक महेश इंगळे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी कन्हैयालाल झुला भोजन व पिकनिक पॉईंटचे मालक कपिल बजाज, मधुर बजाज, डॉक्टर स्वप्नाली बजाज, प्रितेश जाजू यांची उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना महेश इंगळे यांनी भारतासारख्या कृषीप्रधान देशात आज पाश्चात्य संस्कृतीचे अनुकरण होताना दिसत आहे. त्या माध्यमातून बाहेर हॉटेलिंगची आजच्या तरुण पिढीमध्ये मानसिकता रुजलेली आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूरसारख्या स्मार्ट सिटीत कृषीप्रधान भारतीय संस्कृतीची परंपरा टिकवण्याकरिता व त्याची छबी आजच्या तरुणांच्या मानसिकतेत रुजवण्याकरिता अशा प्रकारचा हुरडा महोत्सव नेहमीच प्रेरणादायी ठरतोय प्रेरणादायी ठरतोय अशा प्रकारचे मनोगत व्यक्त केले. यावेळी महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांच्यासह मंदिर समितीचे श्रीशैल गवंडी, संजय पवार, गिरीश पवार, श्रीकांत मलवे, सागर गोंडाळ, शिवशरण अचलेर आदींसह स्विमिंग ग्रुपचे सदस्य संतोष पराणे, अरविंद पाटील, ओंकार उटगे, श्रीकांत झिपरे, सुनील पवार, सचिन किरनळी, अशोक कलशेट्टी, बाबा सुरवसे, शेखर आडवितोटे, शिवशंकर बिदंगे, अमर पाटील, बाळासाहेब एकबोटे, प्रसन्न हत्ते, काशीनाथ सोनलकर काशीनाथ सोलनकर, मनोज इंगुले, शैलेश राठोड, खाजप्पा झंपले, काका सुतार, ज्ञानेश्वर भोसले, योगेश लोकापुरे, धनराज स्वामी आदींनी यावेळी मन मनसोक्त हुरडाचा आस्वाद घेतला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवशरण अचलेर यांनी केलं, तर आभार कपिल बजाज यांनी मानले.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.